जळगाव लोकसभा खासदार स्मिता वाघ यांच्याविषयी बेताल वक्तव्य केल्याप्रकरणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जळगावात आक्रमक झाले असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते उन्मेष पाटील यांनी स्मिता वाघ यांच्याविषयी बेताल वक्तव्य केल्याबद्दल त्यांनी माफी मागावी, नाहीतर त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा थेट इशारा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आज दिला आहे. अमळनेर येथे महाविकास आघाडीने काढलेल्या जनआक्रोश मोर्चामध्ये जाहीर सभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी खासदार उन्मेष पाटील यांनी विद्यमान खासदार स्मिता वाघ यांना अपघाती खासदार झाल्याचे वक्तव्य करून टीका केली होती. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांसह आमदार, खासदार यांना शिवीगाळ देखील केली होती. माजी खासदार उन्मेष पाटील यांनी केलेल्या अवाच्य भाषेचा वापर केल्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवत माजी खासदार उन्मेष पाटील यांचा निषेध केला आहे व त्यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आहे. आज दिनांक 16 ऑक्टोबर रोजी दुपारी 5 वाजता कोर्ट चौक येथील GM foundation कार्यालयाजवळ यावेळी हे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात भाजप कार्यकर्ते अमय राणे व भूषण बोडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
मी येत होतो इथं, म्हटलं चला आता अमळनेरला चाललो. हे बघा आता स्मिता उदय वाघ फेसबुक पोस्ट, अतिवृष्टी बाधितांच्या यादीत जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांचा समावेश, सुधारित शासन निर्णय प्रकाशित करून अमळनेर तालुक्याचा त्यामध्ये समावेश झाला. अडचणीचा न्याय देणाऱ्या देवेंद्र भाऊ आणि गिरीश भाऊ यांचं अभिनंदन. हा, ही बाई स्मिता वाघ झोपली का ताई? अमळनेर तालुक्याला परिशिष्ट मधल्या 14 बाबी मिळणार नाहीये माझी ताई. तू अपघाताने खासदार झाली, पण आता किमान झालाय अपघात तर न्याय द्या. दिलाय लोकांनी प्रेम, याच तुम्ही लोकांनी त्यांना प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, त्याची काय किंमत आहे हो? हा, 78,000 मतं एखाद्याने पायाला भिंगरी लावली असते आणि सांगितलं असतं की जोपर्यंत माझा अमळनेर तालुका नाही तोपर्यंत मतदार मी त्या ठिकाणी 6व्या माळ्यावर खाली उतरणार नाही.
भाजपतर्फे आंदोलन करण्यात आलं, काय मागण्या आहेत आज?
काल माजी खासदार उन्मेष पाटील जे आता उद्धव ठाकरे गटात आहे ते स्मिताताईंना म्हणाले की ते ॲक्सिडेंटल अपघाती खासदार म्हणल्या. तर मी त्यांना सांगू इच्छितो, आपण 2014 ते 19 जळगावला माहीतही नव्हता आणि 19ला स्मिताताईंना तिकीट मिळालं आणि त्यांचं तिकीट कट झालं आणि आपल्याला ॲक्सिडेंटली मिळालं. तर आपण अपघाती खासदार आपण आहे, ते आपण आधी आत्मपरीक्षण आपलं करायला पाहिजे. 2 वर्ष 21पर्यंत तर आपलं जळगावला संपर्क कार्यालय नव्हतं.
आणि आपण जळगावला माहीतही नव्हतं की आपले खासदार कोण आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करता तर आपण आपलं आत्मपरीक्षण करावं. आपण काय कामं केली, आपण किती लोकांना भेटलो, आपलं तिकीट परत पक्षाने का नाकारलं? आणि जे स्मिताताई आता फिरताय त्या ABVP पासून कार्यरत आहे. त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांची कामगिरी उत्तमरित्या पार पाडली. नंतर त्या विधान परिषदेची त्यांनी कामगिरी पार पाडली, पक्षाची कामगिरी पार पाडली. पक्षाकडून तिकीट कापलं गेल्यावर तेही ठाम राहिल्या, तुमच्यासारखा पक्ष सोडून गेल्या नाही, पक्षाची सेवा केली. नंतर त्यांना परत खासदारकीला निवडून दिलं जनतेने, 2.5 लाखाच्या वरती लीडने निवडून दिलं आणि त्या अजूनही कार्यरत आहे प्रामाणिकपणे. आणि त्यांच्यावर तुम्ही चिखलफेक करता म्हणजे तुमच्या बुद्धीची आम्हाला कीव येते. तुम्ही उन्मेष पाटलांना आमचा एकच इशारा आहे, तुम्ही जे काही शिवराळ भाषा वापरली स्मिताताईंबद्दल ते आम्हालाही वापरता येतील, पण आमच्या भारतीय जनता पार्टीची ही संस्कृती नाही, त्यामुळे आम्ही असंच काही शिवीगाळ करणार नाही. पण तुम्ही त्वरित माफी मागावी आणि एक महिला खासदार म्हणून आपण अशी अभद्र भाषा बोलले तर आम्ही गुन्हाही दाखल करू शकतो, यावर आम्ही त्याची मागणीही करणार आहे वरिष्ठांकडे. आणि तुम्ही ताबडतोब माफी मागावी, अन्यथा तुम्हाला जळगावात फिरणे आम्ही मुश्किल करू.
नाव सांगा आपलं.
अमेय राणे,
कोण आहे?
भाजप, अमेय राणे, भाजप कार्यकर्ता.
आज आंदोलन करण्यात आलंय भाजपतर्फे, काय नेमक्या मागण्या आहेत?
पहिली गोष्ट, आंदोलन करण्याचा विषय म्हणजे भाजपाकडून आंदोलन आम्ही असं करतोय. आमच्या संसदरत्न लोकप्रिय खासदार मान्य स्मिताताई या गेल्या निवडून आल्या तेव्हापासून तर आताच्या क्षणापर्यंत पूर्ण मतदारसंघात घरी न राहता आजारी असूनसुद्धा त्यांनी प्रत्येक मतदार शेतकरी, आता जे काही अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणे, घराघरात जाऊन प्रत्येकाची विचारपूस करणे, प्रशासनाच्या मागे लागून पंचनामे करणे, ही महिला कुठंही न थांबता. बरं, हे बाजूला ठेवा. 2019 साली उन्मेष पाटील यांना भाजपाने, आपलं स्मिताताई वाघ यांना भाजपाने पक्षाचं लोकसभेचं तिकीट दिलं. अर्धा प्रचार झाला, काही कारणास्तव वरिष्ठांनी ताईंना थांबावायला सांगितलं. ताई थांबल्यानंतर उन्मेष पाटलांचा प्रचार सकाळी उठून स्मिताताई त्यांच्या फॉर्मवर सूचक अनुमोदक म्हणून खांद्याला खांदा लावून फिरल्यात. आणि या उन्मेष पाटलाला एकच सांगण्याचा विषय असा आहे की दादा, तुम्हाला गेल्या लोकसभेच्या वेळेसही आम्ही सांगितलं काय तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आता त्यांची लायकी नाही, त्यांना काहीतरी वेटेज मिळावं. मग नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या बाबतीत बोलायचं, देवेंद्रजी यांच्या बाबतीत बोलायचं, आता आमच्या संसदरत्न खासदार स्मिताताई वाघ यांच्या बाबतीत बोलायचं. हे बोलल्याशिवाय त्यांना TRP मिळणार नाही. पण उन्मेष दादा, तुम्हाला एक कार्यकर्त्यांकडनं सज्जड दम आहे, त्यावेळेसही दिला आणि एक आठवण करून देतो, ती म्हण परत लागू होते, बडी बडी बातेन वडापाव खाते ही परत लागू होते तुम्हाला. त्यामुळे तुम्ही आता काय झालेलं आहे, नसता येईना अंगण वाकडं, काय करावं काय नाही ते समजायला मार्ग नाही आहे. आणि असं झालेलं आहे, भारतीय जनता पार्टी स्मिताताई ह्या लहानपणापासून संघाचं, ABVPचं, पक्षाचं, महिला आघाडीचं, महाराष्ट्राचं अध्यक्षपद असो, ज्या ज्या विविध संघटना असो, प्रत्येक ठिकाणी काम करून चळवळीतनं ही ताई आमची या पदापर्यंत आणि पोचवलेलं, जनतेने पोचवलेलं आहे. त्यामुळे उन्मेष पाटील, अपघाताने कोण खासदार झालं आहे आणि कोण नाही झालं ही जनता बघते, त्याच्यामुळे तुम्हाला हा बोलण्याचा अधिकार नाही. आणि राहिली एक बात, तुम्ही जर ज्या शिवराळ भाषेत आमच्या आदरणीय संसदरत्न खासदार स्मिताताई यांच्या बाबतीत बोललात, ही जर का तुम्ही 48 तासाच्या आत जर का स्मिताताईंची पक्षाची माफी नाही मागितली तर आम्ही सदर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा अब्रुनुकसानीचा दावा दाखल, सदोष मनुष्यवधाचा नाही अब्रुनुकसानीचा दावा दाखल करू आम्ही तुमच्यावर. आणि एकच झालेलं आहे, काय झालेलं आहे, गव्हाच्या शेतात गांजाचं झाड म्हणजे उन्मेष पाटील. मी भूषण भोळे, भाजपा सक्रिय कार्यकर्ता.